मी सावळीराम देवराम पाडेकर, राहणार संतवाडी येथील शेतकरी असून आपण साधारण 3 महिन्यापूर्वी या ऊसाच्या शेतामध्ये या Fyllo कंपनीचा सेन्सर बसवलेला आहे. तर त्याचा फायदा असा झाला की नेमकं ही आमची हलकी जमीन आहे, त्याच्यामुळं पाण्याचं नियोजन नेहमी आमच्याकडनं चुकायचं. परंतु ते बसवल्यापासून ते वेळच्या वेळेवर माहिती देतं की साधारण भाऊ पाण्याची किती गरज आहे, किती पाणी त्याला गेलेलं आहे, किती टक्के शिल्लक आहे. त्याच्यामुळं आम्ही त्यानुसार पंप चालू करतो आणि मग ऊसाची ग्रोथ जी आहे ते आम्हाला बरी वाटली बा. कारण एरवी काय व्हायचं, ऊसाची जर पाणी कमी पडलं तर त्या कालावधीमध्ये ऊसाचं पेरं लहान पडतं, त्याची जाडी कमी होते. परंतु तिथपासून आता ते पेरे वगैरे पडायला सुरुवात झाली. जे काय आहे ते पेरे सगळी एकसारखी पडायला सुरुवात झालेली आहे आणि आम्ही बा हा संच बसवल्याने समाधानी आहेत. त्याच्यामुळे आम्ही दुसऱ्यासुद्धा संचाची त्यांना ऑर्डर दिली आणि कांद्याच्या शेतामध्ये आजच आम्ही ते सुद्धा बसून एक घेतलेलं आहे.